Hello, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? हे बघा सकाळचं मस्त असं आणि खूप थंडी वगैरे पण, दोन दिवसापासून खूप थंडी वगैरे पण पडते जास्त. स्वेटर वगैरे घालूनच राहावं लागतंय. <laughs> परवापासून तर मी चालू केले स्वेटरच घालायला रात्रीचं. सकाळचं सगळं आवरलंय माझं. चेतन पण गेला कामाला, टिफिन वगैरे दिला चेतनला करून. आणि हे बघा अशी भाजी बनवली गवारची, गवार बटाटा आणि चपाती. आज आहे ज्ञानेश्वर माऊलींची समाधी संजीवन सोहळा, गुरुवार आहे आज. आणि खूप आपल्यासाठी एकदम म्हणतात ना की आनंदाचा दिवस नाही म्हणता येणार. अनामिकाचं हे बघा इकडे काय चालू आहे. शोना काय करतेस? खाली गेली आहे बघा, दिसते शेपटी आहे बघा इथे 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 तुम्हाला खाली गेली आहे ती मशीनच्या. आताच अजून खूप कामं आहेत माझी, म्हणजे कपडे वगैरे पण धुवायचे आहेत अजून, लादी वगैरे मी पुसली, सगळं झालं बाकीचं. आणि आज बघू जेवणाचं काय करायचं आहे, पण नाहीतर मी खिचडी वगैरेच करेन माझ्यासाठी, संध्याकाळीच मग जेवण वगैरे करेन, असं करेन. आज जरा डेंटिस्टकडे पण जायचं आहे संध्याकाळी, जावंच लागणार आहे आज, कारण का की त्या दिवशी आम्ही गेलो होतो, झाले आता दोन दिवस, तिथे काही शूट नाही आम्हाला करता आलं, कारण काय करणार दवाखान्यात गेल्यावर, असं पण होतं ना. अनामिका बघा कुठे चढली आहे बघा मंडळी, तुम्हाला दिसत असेल दुपारची वेळ आता. हे बघा तिला इथे ठेवलं होतं मी, बघा कुठे चढली बघा, वरती दिसते हे बघा, पूर्ण गॅलरीत जाऊन वरती चढून जाळीवर गेले वरती बघा. माझं मला माहीतच नाही एवढ्यावर कधी गेली ते बघा. आणि आता तिला खाली उतरायचं आहे, ते बघा उतरते ती आता खाली, तिला तर आतमध्ये यायचं आहे, बराच वेळ झाला ना बघा. असंच करत असते ती नेहमी रोज. ये अनामिका लवकर ये, खाली ये, उतर उतर उतर, आता गेलीस ना, उतर खाली. येऊ घ्यायला, येऊ घ्यायला येऊ, आले थांब थांब, आले थांब. हॅलो गुड इव्हनिंग, कशात सगळे? आत्ता हे बघा वाजले संध्याकाळचे साडेसहा सात झालेत आणि आत्ता मी रेडी झाले. चेतन मला फोन केलेला आत्ता, चेतनने म्हणाला की रेडी राहा, कारण डेंटिस्टकडे जायचं आहे ना, तर मग आम्ही जरा जाऊन येतो, कारण की मध्ये जास्त दिवस उगाच काढले तर अजून त्रास होतो. मग त्यामुळे चेतन मला अपॉइंटमेंट घेऊन ठेवतो मी पुढे, तोपर्यंत तू ये असं म्हणाला आहे मला. मग जायला थोडासा वेळ लागेल मला, मग आता निघते मी. आणि अनामिका कुठेतरी बघा बेड पुढे गेले वाटतं. अनामिका काय गं, कुठे आहेस अनामिका? हे बघा पिंजऱ्याच्या इथे पण नाही आहे, म्हणजे ती बेडच्या इथेच कुठेतरी गेली आहे, लपली आहे. तर चला आता निघते मी. जेवण पण केलं आहे मी, कारण की तिकडे पण नंबर असतात, मग त्यामुळे बसावं लागेल आणि मग परत येऊन कधी करणार, उशीर झाला तर. चेतन तिकडूनच येणार आहे डायरेक्ट कामावरूनच, आणि मी आता इथून चालले घरून. तर आहे बघा स्वयंपाक वगैरे रेडी करून ठेवला आहे मी, आणि नंतर येईपर्यंत पाणी पण येईल पावणे नऊ नऊला, उशीर वगैरे झाला तर म्हटलं आताच आधी सगळं करून घेऊया, मग नंतर पण बरं पडेल जरा. तर चला भेटू नंतर.
मंडळी, आता आम्ही आलो आहे डेंटिस्टकडे. ममताची दात खूप दुखते, दाढ दुखते खूप, बोलायला नाही होत तिला. नाही ममता, खूप त्रास होत आहे ना. मी पण आत्ताच आलो कामावरनं, लेट झाला मला जरा. आणि ममता हा दिवसभर तिला खूप दाढ दुखत होती. मला बोलली जाऊया, बोललो ठीक आहे चल जाऊया बोललो. आता लावलाय नंबर, वेट वेट करतोय जरा. ममता काय होत आहे एवढं काय सांगताय? दाढ दुखते? हम्म, दाढ दुखते तिची खूप. अनामिका ओरडत होती का? नाही ना.
बेडच्या खाली.
आम्हाला कसं अचानक यावं लागलं ना, त्याच्यामुळे तिला कुठे आणणार असं झालं.
चेतन पण कामावरूनच आला असं.
मी पण कामाला लेट झाला, जरा काम होतं जास्ती. ठीक आहे, आता येईल आमचा पण नंबर.
सर्जिकल काम होऊन जाईल. असं
आणि चावताना वगैरे असं काय हे काय
काहीच नाही फरक येणार यांना.
चेतनचं पूर्ण मांस भरणार ना.
हां, येस, वरती येऊन जाईल.
टेन्शन. काय
आधी डॉक्टर असं बोलले तर मला टेन्शन आलं, अरे बापरे याला काय झालं.
काय म्हणजे काय त्याच्यामुळेच मला त्रास होतोय ते, बरोबर जास्त आतमध्ये ना. आणि इथे बघा आम्ही औषधं घ्यायला आलोय मेडिकलमध्ये. चेतन तिकडे घेतोय, म्हणाला इथेच थांब गाडीच्या जवळ, म्हणून मी थांबले इथे.
मंडळी, आता आमचं जेवण झालं आणि ममता आता भांडी घासते. ममता काय
भांडी असते
त्रास होतोय तुला?
हम्म, थोडा थोडा.
आम्ही जाऊन आलो डॉक्टरकडे.
असा तवा घासायला कोणाला कंटाळा येतो ना, ते खरंच सांगा. आणलं इकडे.
<clears throat> मंडळी, आम्ही जाऊन आलो डॉक्टरकडे. <clears throat> तर जेवण झालं आमचं आणि ममता बघा इकडे असते, आवरते तिचं ते. काय ममता कसं आहे?
काय हाय दुखतंय थोडं.
हां, ममताची दाढ आहे ना, ती अक्कल दाढ बोलतात ना, ती आतल्या साईडला आहे. ते आम्ही एक्सरे काढल्यावर कळालं त्याचं जे मूळ आहे ते असं आतल्या साईडला घुसलेलं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे डॉक्टर बोलले जरा म्हणजे ते थोडं रिस्कीच आहे.
क्रिटिकल
आणि ते काळा खूप रेअर असते लोकांना, सगळ्यांनाच नाही होते, खूप रेअर लोकांना असते की ज्यांना असं ज्याचे मूळ आतमध्ये हाडामध्ये असते त्याचं.
मग जरा ते
त्याच्यामुळे डॉक्टर बोलले जरा क्रिटिकल आहे आणि काढायला जरा प्रॉब्लेमॅटिक आहे ती. त्याच्यामध्ये पूर्ण नाही काढता येणार आहे, ते अर्धा कट करून ते तसंच राहणार आहे, त्याचं मूळ आहे ते, ते वरती काढणार आहेत ते. आता ममता घाबरली आहे, काय टेन्शन न घेऊ ममता, काय शेवटी आपल्याला करावं तर लागेल ते, काय तुला अजून त्रास वाढत जाईल.
मला पण भीतीच वाटते. हम्म. तेच ना.
आणि संडेला बोलवलं आहे डॉक्टरांनी आणि गोळ्या पण दिल्या आहेत लिहून, ते पण आता घेऊन आलो आम्ही मेडिकलमध्ये.
मला गोळ्याच घ्यायचा पहिला कंटाळा येतो, ते इंजेक्शन परवडतं, गोळ्या नको वाटतात.
हो, पण ते कसं जरा पेन किलरमुळे घ्यावं लागतात ते.
हा तेच ना. आणि त्या गोळ्या पण किती देतात डॉक्टर.
हो, आणि ही बघा अनामिका,
किती दात स्वच्छ ठेवा, शेवटी ते काय खराब होतं.
अनामिका शोना टुंगू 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 टुंगू. अनामिकाचं मस्त आहे. अनामिका बघा कशी बसली आहे मस्त की टुंग करून.
अनामिकाचं मस्त आहे. अनामिकाला आमच्या दातच नाहीयेत हो ना अनामिका? मग मस्त. अनामिकाला दात नाहीत आमच्या.
हम्म, तेच चांगलं आहे. आपले दात आहेत बघा आता काय काय करावं लागतं दातासाठी ना शना.
हो, आणि खर्च पण तेवढाच.
हो ते तर आहे.
काय करणार आता, करायला तर पाहिजे.
हे बघा या गोळ्या लिहा सरांनी, या ममताला घ्यायच्या आहेत. या तीन या तीन प्रकारच्या गोळ्या दिल्यात त्यांनी. पेन किलर आहे आणि ॲसिडिटीची अशी वेगवेगळी तीन प्रकारच्या गोळ्या आहेत. आणि या माझ्या गोळ्या आहेत, या डेली मी घेतो माझ्या स्किन इश्यूसाठी. <laughs> बघा आत्तापासूनच आम्हाला एवढ्या गोळ्या घ्याव्या लागतात, आता काय बोलणार. ते पूर्वीचे लोक बोलायचे ते बरोबर होतं, ते जसे होते फिट अँड फाईन. आणि आता आपल्याला बघा, आपल्या जनरेशनला या गोळ्या अशा खाव्या लागतात. ठीक आहे, ममताचं लवकरात लवकर बरं वाटू दे असं मला वाटतंय, कारण तिला खूप त्रास होत आहे, तिची दाढ दुखते, त्याच्यामुळे ती मला सांगत होती खूप दिवसापासून. आज आज जरा वेळात वेळ काढून गेलो आम्ही, फायनली बोललो जाऊयाच. बघूया आता संडेला जायचं आहे काढायला, त्याच्यानंतर तिला केवढं रिलीफ वाटते ते कळेलच. चला आता मी जरा आवरून घेतो माझं.
झालं सगळं, आत्ताच आवरलं आमचं जेवण वगैरे, भांडी वगैरे, आणि आलो दवाखान्यात पण जाऊन डेंटिस्टकडे. गोळ्या वगैरे खूप दिल्या आहेत मला घ्यायला, पण खूप कंटाळा येतो गोळ्या पण घ्यायला, नको वाटतं त्या, पण काय करणार, घ्यावं तर लागणारच आहेत.
असं बोला तीन टाईम घ्यायचे असं बोला.
तर चला मंडळी, हा मी आता ब्लॉग इकडेच एंड करते आहे. जर माझा ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, आणि कोण नवीन जर माझ्या चॅनलवर असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका माझं चॅनल. चलो, till then bye, take care.